basmadhli shevatchi jaga, भाग तीन. बस कुठे जात नाही, ती पूर्ण होते. रिया आता पूर्णपणे जिवंत होती. ती हसत होती, बोलत होती, काम करत होती. पण काहीतरी बदललं होतं. तिची सावली पडत नव्हती. सकाळी उन्हात उभी राहिली तरी जमिनीवर काहीच दिसायचं नाही. आरशात चेहरा दिसायचा, पण डोळे हलायचे नाहीत. त्या रात्री तिला पुन्हा बस स्टॉपवर उभं राहिलेलं सापडलं. तिला आठवतही नव्हतं ती इथे कशी आली. घड्याळ दोन वाजून सोळा मिनिटे. हवेत कुजलेला वास. बस आली नाही. यावेळी रस्ता चालत आला. अस्फाल्ट मऊ झाला. पांढऱ्या रेषा वाकल्या आणि मग बस जमिनीतून वर आली. डिस्प्ले बोर्ड, route दोनशे सतरा, फर्स्ट नाईट. रिया आत गेली. यावेळी बस नवखी दिसत होती. स्वच्छ सीट्स, नवे हँडल्स आणि एकच प्रवासी, ड्रायव्हर. तो मान वळवून पाहत होता. यावेळी त्याचा चेहरा स्पष्ट दिसत होता. मानवी, थकलेला. तू कोण आहेस? रियानं विचारलं. तो हसला. मी पहिला. तो बोलू लागला. पाच वर्षापूर्वी ही एक साधी नाईट बस होती. शेवटचा फेरा, सहा प्रवासी आणि मी. पण त्या रात्री बसचा अपघात झाला नाही. ती थांबली. रस्त्याच्या मध्ये. घड्याळात दोन वाजून सतरा मिनिटे. वेळ पुढे गेलीच नाही. प्रवासी घाबरले. कुणी ओरडलं, कुणी रडत बसलं आणि तेव्हाच बसनं श्वास घेतला. ती भुकेली होती. तिला कळलं, मानवी आत्मा हलती राहायला हवा. पहिला प्रवासी गायब झाला, मग दुसरा, मग तिसरा. आणि तू? रियानं विचारलं. मी ड्रायव्हर होतो, तो शांतपणे म्हणाला. म्हणून मी शेवटचा. रिया मागे सरकली. मग मला का आणलंस? त्यानं थेट तिच्याकडे पाहिलं. कारण बस कधीही अपूर्ण राहत नाही. सीट्स हलू लागल्या. हँडल्स हातासारखे वाकले. खिडक्यांमध्ये चेहरे उमटले. डिस्प्ले बोर्ड बदलला. रूट दोनशे सतरा, ड्रायव्हर रिक्वायर्ड. रिया ओरडली, माझं शरीर बाहेर आहे. तो उभा राहिला आणि हळूच स्टेअरिंग तिच्या हातात दिलं. हो, तो म्हणाला, पण आत्मा इथे आहे. बसनं जोरात धक्का दिला. ड्रायव्हरची जागा रिकामी झाली. रिया आता पुढे बसली होती. हात स्टेअरिंगमध्ये रुतले. बाहेर एक नवीन मुलगी पावसात बस स्टॉपवर उभी होती. फोन बंद, एकटी.
घड्याळ दोन वाजून सतरा मिनिटे. रिया हसली आणि कुजबुजली, शेवटची जागा अजून रिकामी आहे. बस पुढे निघाली आणि शहरात एक नवीन रूट सुरू झाला. रूट दोनशे सतरा चालू आहे. Katha studio horror stories.